सुशीला, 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 सुशीला,
काय हो गौरीचे बाबा, आले का तुम्ही एवढ्या लवकर?
कोणत्या विचारात आहे तू? हं? आणि तुझ्या चेहऱ्याचा रंग काहून असा उडला आहे? जात नाही का ऑफिसला? नाही जावं लागत का तुले?
जातो ना, जातो आता, जातो आता. जेवण खाऊन झालं, बसली तर जातो ना. काय तर काय ना, माझ्या चेहऱ्याचा रंग उडला, काही नाही झालं, जातो मी.
नाही, काहीतरी गोष्ट झाली सुशीला. काय झालं सांग मला. काहून अशी काहून बसली आहे तू? ऑफिसचा टाइम झाला तरी तुला माहित नाही काय? हं? आतापर्यंत तर निघून जातो तू ऑफिसले.
काही नाही, शांताबाईला फोन केला होता म्या, तर शांताबाई मला उद्धटच बोलल्या.
उद्धट बोलल्या म्हणजे काय बोलले तुले? तू तर असं केलं काय?
नाही, तू असं तसं तर नाही बोलले म्हणा, पण जास्तच बोलल्या शांताबाई मला. आता काल गौरीनं फोन केलता, सांगे काल असं त्याच्या बद्दल मी फोन केलता शांताबाईला का बा ह्या अवस्थेत ह्या हालत मध्ये तिले असं टेन्शन नको द्या अशीच म्हणत होती. तर शांताबाई मला डायरेक्टच म्हणायला लागली, आमच्या घरातली गोष्ट होय, तुम्ही नको बोला याच्यामध्ये, आमच्या सासू सुनेचं चालू राहते, काही करू आम्ही सासू सुना, बोलू नाही तर नाही बोलू, कुस्ती करू, असे तशी बोलायला लागले शांताबाई.
बरोबरच काय मग शांताबाईचं काय चुकलं शांताबाईचं?
तरी पण एवढं नाही बोलायला पाहिजे शांताबाईनं, किती झालं तरी मी एकुलती एक पोरगी होय. मी तिला फोनही नाही करणार का, विचारपूस नाही करणार का? मी तिला तिची तब्येत विचारतो, मग बोलता बोलता ते सगळंच सांगते. आता तिची तब्येत विचारली मी, काहून काय झालं, नाराज नाराज होती, तर तिने सांगितलं असं असं झालं म्हणून. तर मग मला महापोरीची चिंता नाही झाली पाहिजे, एकुलती एक पोरगी आहे माईवाली, सोडूनच देऊ का, लग्न केलं म्हणून सोडूनच दिलं असं आहे का, इकली का म्या पोरगी?
त्याची बी सून होय, तुही पोरगी होय. आता तुही पोरगी लग्न होय पण तुही पोरगी होती, आता त्याची सून झाली तर त्याचं त्याला सांभाळू दे. तू कायले फोन करून सांगायला गेली शांताबाईले असं बरोबर नाही, हालत मध्ये असं नाही तसं नाही. शांताबाई हुशार आहे, समजते शांताबाईले कधी काय केलं पाहिजे शांताबाईले बरोबर समजते. आपल्या पोरीचीच मोठी गलती असेल तेव्हा शांताबाई अशी वागून राहिली, नाही तर शांताबाई अशी आहे नाही. तुलाच माहित असेल 3-4 वर्षापासून वागली का शांताबाई कधी अशी? लग्न तर जवाई वागले तसे शांताबाईनं जवायाबद्दल बी माफी मागितली, तुले मले गौरीले तर माफी मागितली. आता आपल्या पोरीचीच मोठी गलती आहे, त्याच्यानं आता करू दे ना, बरोबर सांभाळते शांताबाई, त्याला त्याचं सांभाळू दे. तू कायले म्हणतात फोन करून सांगतो?
आता नाही करत मी, आता नाही करत मी फोन, आणि गौरीलाही करत नाही, गौरीलाही म्हणून तू फोन नको करू. आणि जर मा पोरीले काही झालं बरं वाईट तर मग मी शांताबाईला सोडणार नाही, आता सांगतो तुम्हाला बिन. तुम्ही मग मा म्हणतात मला बोल जा नको. आता शांताबाई मला एवढे बोलले ना, आता समोर महापोरीला काही दिक्कत नाही आली पाहिजे.
तू तू काही चिंता करू नको सुशीला, जोपर्यंत त्या घरात शांताबाई आहे तोपर्यंत आपल्या पोरीचं काहीच होत नाही, काही दिक्कत येत नाही आपल्या पोरीला.
अमाय धनश्री, आई काय झालं तुम्हाला एवढं दचकायला का झालं तुम्हाला? काही पाहिलं का तुम्ही, काही बघितलं का? मला दचकता का, मला भिला का तुम्ही एवढ्या उजेडामध्ये मला भिला का? नाही हो धनश्री, तुला भेले नाही बाप्पा, मी तर कोणाच्या बाप्पाला नाही भेट. पण तू कशी काय स्वयंपाकाला लागली म्हणतो? मी करतोय स्वयंपाक, होण्याची अल्ला होणे माहित आहे तुला, आपल्या घरचा, आपल्या घरचे नियम माहित आहे तुला? हा एवढं सगळं माहित असून बी तरी स्वयंपाकात धसली का तू? होय अल्लग जा तिकडे, अंगठा धुतली का बस?
काय आई, कसं बोलताय तुम्ही? काय बोलताय? कसले नियम, कसलं काय? मी करते ना स्वयंपाक, सोनबाईच करत असते ना स्वयंपाक. हाच तर नियम आहे आपल्या घरी, सोनबाई करत असते स्वयंपाक, सासूबाई नसते करत. तर मग नियमानुसारच तर वागत आहे मी, मीच तर स्वयंपाक करत आहे. तसं नाही हो धनश्री, सासू करते ना सून करते हे नियम नाही आहे, याच्याबद्दल नाही बोलत मी. आपल्या घरी महिना आला का तू करत असता का स्वयंपाक? नाही ना? हा, महिना जेव्हा बी येते तुले, तू आली तेव्हापासून पाहता, जेव्हा तुला महिना येते तर मीच करतो ना 2-4 दिवस, नाही तर मग माय करते, तुला करू देतो काय? बरोबर आहे ना आई, महिना कोणाला आला तर? मला नाही आला ना महिना, तुम्हाला कोणी सांगितलं की मला महिना आला म्हणून? तू तारीख होती ना हो, आज तर हो गड्या, आज तर 29 तारीख येऊन गेली, तू 24, 25 का 28 होती ना, मग काल नाही तर आज तर आलाच असेल महिना. हा आई हे बघा, तसं नसते की महिन्याचं महिन्यावरच आलं पाहिजे, मागं पुढे होत असते. मागच्या महिन्याला मी 28 ला आली होती, आज 29 आली तरी पण नाही आला महिना, कदाचित उद्या येईल. उद्या तर येईनच मग, आता जास्त दिवस थोडी लेट होते, होते तर 1-2 दिवस नाही. हो आई, मला वाटत आहे ना, पोट दुखल्यासारखं वाटते मला, कंबर पण दुखते, मला वाटते की उद्या येईल म्हणून, येईल उद्या मला महिना. आज तर नाही आला म्हणून मी करत आहे स्वयंपाक, पण उद्या उद्या मला वाटतच आहे की येईल म्हणून, कंबर खूप दुखत आहे. हा तर मग झालं गेलं सगळं पाण्यामध्ये, उद्या महिना आला तुले का? काय काय आहे उद्या तर? का असं का मला महिना आला की सगळं पाण्यामध्ये गेलं का? उद्या गुढीपाडवा आहे ना मग बापा, आणि मराठी नवीन वर्ष, आता मस्त सण गेन करू म्हणलं होतं, सकाळी गुढी गिडी उभारू म्हटलं होतं, आता मलाच करायला लागेल एकटीले सर, आता यानं तर काही होणार नाही. बघू ना आई, बघू ना आपण उद्या वेळेवर, जर मला आला तर मग तुम्ही एकट्याच करा, जर नाही आला तर मग मी करू लागेल ना. तुला वाटते का तसं येईन म्हणून तुला उद्या महिना? हो वाटत तर आहे, खूप वाटत आहे की पोटही दुखत आहे थोडं थोडं आणि कंबर पण दुखत आहे. माझी कंबर दुखली तर मला दुसऱ्या दिवशी महिना येते, तर मला वाटत आहे, पण बघू ना उद्याच उद्या, आतापासून कशाला तुम्ही टेन्शन घेता, उद्याच उद्या बघू. हो ठीक आहे, जर तुला महिना आला का मग मी काय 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 जास्त बनवणार नाही, आणि काही नाही थोडं थोडं पूजा पुरतं बनवान, आणि नाही आला तुला महिना तर मग करू लागतो, मग फुल करून टाकू मस्त चांगला. बरोबर आहे, ठीक आहे. मग आता करू का मी स्वयंपाक? कर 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 स्वयंपाक कर आता बाबा, करून घे. सारे लिहून गेले ना तू, बरोबर आहे, सारे लिहून गेले ना तू, पण मलाच नाही ना तू होऊन राहिला गड्या, काय माहित काऊन तर मा पोरातच कमी आहे का याच्यात कमी आहे तर काय माहित. आराध्या मले सांग, तू शाळेत जाशील ना आता? शाळेत जावाचं, मस्त शिकायचं. आहे ना मॅडम आहे, अजून सर आहे, मग कायच बेव, कांता आजी बी तर आहे.
अरे शांते,
काय म्हण, कुठं गेले वा?
अहो इकडे पाय.
तुम्ही बी बरेच आहे हो गोल्याचे बाबा, आवाज देताना इकडे येता, मग इकडे येऊनच आवाज देत जा, मागून आवाज देताना मग पुढे येता.
तर तुला तेवढेही नाही समजत काय काही मी इकडे आलो म्हणून?
काय समजन मले? शांते करून आवाज देता मागून, मग मी मागं पाहतो तो समोर येता, मला काय समजन मग त्याच्यामध्ये? त्याच्यापेक्षा मागून आवाज नको देत जा, समोर येत जा, मग आवाज देत जा, मग बोलत जा काय बोलायचं आहे ते.
अरे शांती ऐक, उद्याचा गुढीपाडवा आहे, उद्याचा गुढीपाडवा.
हो हाय गुढीपाडवा दरवर्षीच राहते, मग एवढं फुसूर फुसूर सांगायची काय गरज आहे तुम्हाला? काही सापडलं काय गाडगं? काय सापडलं काय काही गाडगं गुढीपाडव्याच्या निमित्तानं?
काही नाही सापडलं. ह्या जमान्यात सापडते का गाडगे गुडगे? सांगून राहिलो मी उद्या गुढीपाडवा आहे म्हणून.
माहित आहे मले गुढीपाडवा आहे उद्या, माहित आहे मले. जे नाही माहित ते सांगत जा, जे मला माहित राहते ते नको सांगत जा.
मग काही खरेदी करायला जात नाही का मग? उद्या गुढीपाडवा आहे तर बाजारात घरीच बसली आहे म्हणून म्हणून राहिलो उद्या गुढीपाडवा आहे तर जाय जराशी बाजारात, जे नाही घरात ते घेऊन ये.
कायची खरेदी करावं लागते गुढीपाडव्याला? कायची खरेदी करावं लागते? गुढी उभारासाठी गाठी, होडीचीच गाठी मी राखून ठेवली, तेच गाठी आहे.
नाही तू म्हणशील तर मी घेऊन येतो, आई ती गुढी भेटते, तू म्हणशील तर आणतो. सांग आणू काय? मी जातो नारळ घेऊन येतो आणि मस्त आई ती गुढी भेटते ते गुढी घेऊन येतो. तू म्हणशील तर जाऊ का सांग?
काही गरज नाही आहे त्या गुढीची, काही गरज नाही. दंड आहे आपल्यापाशी, गडवा आहे, साडी आहे, बस होऊन जाते, गुढी उभारणं होऊन जाते. फक्त एक काम कर जा, उद्या उद्या सकाळी जाऊन आंब्याच्या डारा आण जा आणि चांगले तोरण कर जा, दरवाजाला लाव जा, एवढं काम कर जा. आणि लिंबाची खांदी घेऊन ये जा एक, गुढीत लावा लागते.
ठीक आहे, आता तू नाही म्हणतो तर, नाही तर तुझ्या सोयीसाठीच म्हणत होतो मी. दंडा घेशील, मग त्याच्यात साडी लावशील आणि मग त्याच्यामध्ये अजून गडवा लावशील, त्या सोयीसाठी म्हणत होतो मी. काय तेच घेऊन येतो बा, आणि फ्रेश चांगली ताजी गाठी बी घेऊन येतो.
नाही नाही एवढं काही कठीण काम नाही आहे ते गुढी उभारणं, मी करतो. हा तुम्हाला कोणतं काम असेल तर जा तुम्ही, मीच नको लावा. हा का गुढी आणायच्या मिसानं दुसरं काम करायला जात असाल असं नको करा. तुम्हाला काही काम असेल तर जा तुम्ही, मी काही मना नाही करून राहिली तुम्हाला. कामानिमित्तच जा, बेफालतू तर घुमाले फिरायला जा नाही तुम्ही. आई मग उद्या काय काय करायला लागन स्वयंपाकामध्ये? पुरणाची पोळी की करू काय?
हो हो सुनबाई हो, मस्त मी हे घेऊन येईन मस्त आपले काय म्हणते बा ते कच्चे आंबे, कच्च्या आंब्याचा आमरस आणि पुरणाच्या पोया. नाही शांते?
तुम्ही फक्त एक काम कर जा, आंब्याच्या डारा आणजा आणि तोरण कर जा, ते खावाचा विचार नको करा, ते मी बरोबर करतो. हो जी धनंजयजी, मला तर भीतीच वाटत आहे की.
कशाची भीती? कशाची वाटत आहे तुले? आई काही बोलली काय? आजी काही बोलली का तुले? मी तर बोललोच नाही काही, मग भीती कायची वाटत आहे तुले?
तशी नाही हो, हे अशी बघा बरं, मागच्या महिन्याला 25 तारखेला येऊन गेला होता महिना, आज किती उशीर झाला, आता 29 तारीख येऊन गेली, अजून महिना नाही आला ना. मी वाटच बघत आहे, वाटते मला येते येते म्हणून, पण येतच नाही. कालही तसंच वाटत होतं मला, कंबर दुखत होती, पोटात पण दुखत होतं, असं वाटे की महिना येते पण येतच नाही, आलाच नाही. का बरं नाही आला असणार याची मला भीती वाटत आहे की गरोदर तर नाही राहिली तर असं प्रेग्नेंट तर नसन मी, राहिलं तर नसन मला असं वाटत आहे, मला भीतीच वाटत आहे मला तर.
त्याच्यात कायची भीती, राहिलं तर राहू दे, चांगलीच गोष्ट आहे. तशी बी आईची लई इच्छा आहे, किती वेळा आईनं टोकलं मुले, तुलाही टोकलं, एक वेळा तर चांगलं भांडणच केलं होतं आईनं ह्या गोष्टीसाठी. राहू दे आता, राहिलं असं तर राहू दे, काही फिकर करू नको आणि काही भिवू नको. मी हाव ना कमावणार आणि तू कोणती कमावाले चालली, घरीच आहे ना, घरीच आहे ना तू, लेकरू सांभाळतो. राहिलं तर राहू दे, दुखी नको होऊन भिवू नको, चांगली गोष्ट आहे, आईले खुशी होईल महावाल्या.
पण तुम्हाला तर माहित आहे ना की मी या गावात माझ्या मुलाला जन्म नाही द्यायचा मला. आपण आता तुम्हाला माहित आहे ना, तरी पण तुम्ही असं बोलता.
काय काय खराबी आहे या गावामध्ये, काही किचड लागून जाईल का आपल्या बाळाले ह्या गावात जन्म देशील तर? लोकांचे लेकरं होऊन नाही राहिले का गावामध्ये? शाळा बी आहे, काय सुविधा नाही आहे. आणि जोपर्यंत लेकरू 5-6 वर्षाचं होत नाही तोपर्यंत काय लागतेत का, खेळते राहते, आपल्या शाळेमध्ये शिकायला जाते, शाळा तर आहेच ना, लेकरं शिकूनच राहिले, ह्या शाळेत शिकून बी लेकरं नोकऱ्यावर लागून राहिले. आणि कुठं जन्म देतं काय काय आता आपल्या लेकराला जन्म देवासाठी अमेरिकेला जातं का? कोणत्या तिथं वरतं जाशील, कोणत्या चंद्रावर जातं काय?
तसं नाही, तुम्ही समजून घ्या, तसं नाही. मी जेव्हा आपण संभाजीनगरला राहायला जाऊ ना तेव्हाच मी बाळाला जन्म देईन आणि तेव्हाच सगळं होईल. आता सध्या नाही, सध्या मला सांभाळायची पण मनस्थिती नाही बिलकुल. बाळाची, बाळ मला नाही हवंय आताच. तुम्ही समजून का नाही घेत?
काही नाही होत, इथं आहे तोपर्यंत तर चांगलंच आहे धनश्री, एवढं समजून घेईन तू. आई आहे, आजी आहे, किती चांगली देखभाल होईन, तू बी होईन ना बाळाची उभी होईन. तिथं जाऊ आपण राहिले, तिथं तू एकटीच राहशील. तू आई येईन का नाही येईन, तू आई तू एकटीच राहशील, मी राहीन, मग तू बी देखभाल नाही होईन ना बाळाची बी नाही होईन. म्हणून मी म्हणतो ऐक तू धनश्री, तू माया ऐक, आता राहिलो असून तर राहू दे, इथं चांगलं देखभाल होईन, चांगली सुविधा होईन, आई आहे आजी आहे तर, म्हणून म्हणतो ऐक माया. अजून कधीपर्यंत तू टाळाटाळ करशील हा लेकरासाठी? वय होत चाललं आपलं, कधी लेकरं करून लेकरं शिकू कसं, लेकराचे लग्न कधी करू? जेवढ्या लवकर लेकरं झाले तेवढ्या लवकरच चांगलं. काय समजली तू? समोरचा जमाना अजून खराब येणार आहे, महंगाई येणार आहे, महागाई येते काय. आता राहू दे, आता टेन्शन नको घेऊ, आई आहे आजी आहे सांभाळते, राहिलं तर राहू दे.
नक्कीच नाही की राहिलच म्हणून, उशिरा बी येते कधी कधी. येईल मला उद्या, आज माझी कंबर खूप दुखत आहे, येईल महिना उद्या असं वाटत आहे मला.
नाही जर राहिलं येईन महिना तर येऊ दे, जर राहिलं तर मग तू टेन्शन नको घेतो बिलकुल, घेऊ बी नको काही नको, खुश हो, आईले खुश कबरी ऐकवतो पहिले, आई खुश होईन मस्त.
उद्या मस्त लवकर उठून जाईन, अंग पाय धुवून मस्त लवकर स्वयंपाक करून घेईन पुरा. 10 वाजेपर्यंत पुरा स्वयंपाक झालाच पाहिजे, तेवढ्याच आई खुश होईन. नाही तर मी झोपून राहीन, उठणार नाही, स्वयंपाक करणार नाही, आई अजून रागात येईन, अजून माझ्या बोलणार नाही. मस्त वडे भजे कढी खीर पुरी आलू वांग्याची भाजी मस्त डाळ तर टाकली मी मुर. उद्या उठून ते पटकन पाट्यावरच वाटून घ्या लागेल.
अय माता माय झोप ना, झोपासाठी तुले आमंत्रण द्यावा लागन काय? उभीच आई येऊन तर.
झोपतो मी, तुम्ही झोपा, मी विचार करून राहिली.
<laughs> विचार आणि तू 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 विचार तू करून राहिली, बापरे लय मोठी गोष्ट झाली, विचार करून राहिली बापा बापा.
काहून मी काही विचार नाही करू शकत का हो?
आम्हाला काही विचार विचार आहे नाही, विचार शक्ती नाही का मला? फिलिंग नाही का मला? काहीच नाही का मला? हा, फिलिंग सगळी तुम्हालाच आहे का? सगळं तुम्हालाच आहे काय? का दिमाग नाही का मला? विचार नाही करू मी बोलून हसून राहिले मोठे दात काढून तर झोपा चुपचाप.
<laughs> दिमाग आहे तुले? बापा रे, आहे तुले दिमाग? हा बापा रे, आहे बरं. मग दिमागात भुसा आहे, दिमागात सगळा भुसा. मग काय त्याचा विचार करतो? आहे का दिमाग आहे तुले? पण भुसा आहे दिमागात. म्हणजे भुसाचा काय विचार करायचा?
तुमच्यापेक्षा तर आहे मला दिमाग, समजलं? झोपा तुम्ही. हो, मी उद्याचा विचार करून राहिले. मी उद्या आईले खुश करायसाठी उद्या हाय गुढीपाडवा, उद्या लय मोठा स्वयंपाक करायला लागते 10-11 वाजेपर्यंत, मग गुढी उभारायला लागते. तर मी विचार करून राहिली की उद्या लवकर उठन आणि पुरा स्वयंपाक मी एकटी करन, आई खुश होऊन जाईन मग.
तर माता माय लवकर झोपशील तर लवकर उठशील. उभ्यानं विचार करून करून तू उठून जाशील का मग? झोप आता चुपचाप. मोठी चालली विचार करायला, विचार करते, दिमाग हाय नाही विचार करते. झोप चुपचाप.
माय मला तर वाटते आता ह्या महिन्याला भेटते आपल्याला गुड न्यूज. काय बोलतो हो इंदिरा, गुड काऊन आहे ना घरी गुड? तर ढेला तर पडला आहे ना, 1 किलो गुड आहे ना घरी. ह्या महिन्याला भेटते गुड न्यूज आली. अहो माय, खुश खबर, खुश खबर, मी दादी तू परदादी, अशी खुश खबर भेटते ह्या महिन्याला असं वाटते मला. काय बोलतो, मी परदादी बनणार हो तू दादी? काय म्हणे धनश्रीनं सांगलं का तुले? आलं नाही तिले महिना नाही म्हणून म्हणतो काय? हो पाय माय, तिले दर महिन्याले टायमावर येते, फक्त एक दिवस लेट होते नाही तर एक दिवस पहिले येते तिले. येते का नाही तू विचार कर. हो येते किती म्हणा तिले 2 दिवस पहिलेच येते, नाही तर एक दिवस लेट येते. पण आता ह्या वेळेनं लय लेट झालं वाटते नाही काय? 10-15 दिवस वर तर झाले का व? नाही माय, 10-15 दिवस तर वर नाही झाले, पण 3-4 दिवस वर तर झाले. तर मला असं वाटून राहिलं का तिले राहिलं. हा आता बनणार आहो मी दादी, 9 महिन्यानं येणार आहे आपल्या घरी मस्त बाळ लहानस, आणि तू बनणार आहे परदादी. मग काय भरोसा हो, 10-15 दिवस झाले असते वर तर भरोसा. आता जमतेम 3-4 दिवसात येईन बी तिले. नाही माय, मला तर पक्क वाटून राहिलं बा का मी आजी बनणार हो. मला गुड न्यूज देतेच आता धनश्री. आणि मी ना लय वेळा हटकली ना, मी लय वेळा धनंजयले की आता विचार करा, आता विचार करा म्हणून, तर शायद होऊ शकते विचार केला असं ह्या महिन्याले नाही. बरोबर आहे, खुश खबर दिली तर चांगलीच गोष्ट आहे म्हणा. आता मी बी पाहून घेईन लेकराले, मी बी सांभाळून घेईन, नाही तर मी मेल्या गेल्यावर मग काय बापा नाही. हा ना माय, समजतच नाही मा पोराले, हा त्या नातवाले समजतच नाही बिलकुल. आता सारे मा बरोबरीच्या सगळ्या आज्या होऊन गेल्या आणि डबल डबल बी होऊन राहिल्या, आणि मी एकही वेळा आजी नाही झाली. आता वाटते जरासं का आपल्या पोराले झालं पाहिजे, नाही तर लोक नाव बोटं ठेवतात. आता म्हणतातच ना मला, तू नाही आजी झाली व इंदिरा, तू नाही आजी झाली व इंदिरा. होईन होईन होईन, परमेश्वराचा हात असला डोक्यावर तर होईन होईन, भेटन तुले बी भेटन खुश खबर. पाय माय तू पाय, मी शब्द देतो तुले, ह्या महिन्याला भेटतेच मला खुशखबरी. पाय मी आजी बनणारच आहो आता, आता कोणी नाही रोखू शकत मला आजी बनाले. मी आजी तू परदादी, पुऱ्या गावात पेढे वाटतो का नाही तर पाय.
बरं आहे, ठीक आहे, वाट जो तू पेढे इंदिरा, वाट जो तू, तुले मग नाही नाही पण एक सांगतो मी, एक सांगतो तुले. हा आता जर असन तिले तर चुपचाप राहायचं, फक्त आपल्या घरात माहित झालं पाहिजे, लोकांना माहित नाही झालं पाहिजे. हा पुरे 4 महिने कंप्लीट होतपर्यंत कोणाला माहित नाही झालं पाहिजे, कोणाला सांगायची गरज नाही. जेव्हा चोर होती भरशीन त्याच्या बाद सगळ्याला सांगजो. काय माहित तू बी 4 महिने मला वाट पाहायला लावतो काय लोकांना सांगाले, लोक किती उतावले झाले गावातले आणि युट्यूब फॅमिली बी आपली. अगं इंदिरा कधी आजी म्हणते, इंदिरा कधी आजी म्हणते, आणि तू 4 महिने मला थांबायला लावशील. हा मी उद्या मला जर माहित झाला तर मी उद्याच्या उद्याच पेढे वाटतो. हा चोरवटी भरत बसू मग आपण. काही समजते तुले? 3 महिने कोणाला सांगा नाही लागत. हा तर चुपचाप राहायचं, मग वाटतो पेढे गिडे हाय पुरे दिवस आहे पेढे वाटायला लय काढाय समोर. हो हो ठीक आहे ठीक आहे माय, ठीक आहे, थोडंसं वयस करणं परवडत नाही. ठीक आहे झोप आता, उद्या लवकर उठा लागते. धनंजयाचे बाबा नाही आले ना अजून? ते आले का मग त्याला वाढून दे ना, मग झोपू. तू झोप, तू झोप, येईन ते, नाहीतर राहून जाईन तिथंच. पाहतो ना जराशी वाट. पाय बापा तू पाय वाट, मी झोपतो, मला ही गाडी येऊन राहिली, झोप तू, पाय वाट पाहत बस. तू झोप ना माय, तू झोप, मी झोपतो मग आता. मी खुशीच आहे ना, काही मी झोपाय नाही येणार मला आता. आता मी आजी बनणार आहे, आता मला झोपाय नाही येणार. बरं बापा आजीबाई, आता लेकरू येवाच्या आहे तोपर्यंत झोपून घे, लेकरू आल्यावर मग तर झोपच नाही लागत मग. हा मग तर जागवतेच मग ते रातभर. आजीबाई आता झोपून घे. बरं बरं माय ठीक आहे, ये धनंजयचे बाबा आले का मग झोपतोस.